तर राम राम भावना, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आताच आपण ट्रेनमधनं उतरलो आणि जाऊया आपण. ST आहे का नाही पाहू. तर आता जाऊ तिकडं STकडं. काय बिल्डिंग आहे राव पलीकडं आणि हे स्टेशन. ट्रेन पण आली तिकडं. तर भावांनो, समोर STसाठी नंबर लावले, तर तुम्हाला दाखवतो किती नंबर आहेत काय. तिथं कंडक्टर तिकीट फाडू राहिले. समोर पाहू शकता भरपूर, म्हणजे एक लाईन कंप्लीट झालेली आहे आणि दुसरी पण होईन, पण अजून टाईम आहे त्यांना. हाय किती आणि समोर ST अग्निशामक. आपल्याला कुठं जायचं आहे याच्यावर काय दिलंय? मानसरोवर रेल्वे स्थानक ते अग्निशामक. अग्निशामक त्यांना फायर ब्रिगेड समजा, आपला मराठी शब्द अग्निशामक. ओ चला. भावांनो, आपण STतून उतरलोत आणि म्हणजे समोरच आहे, पलीकडे ते मध्ये रस्ता क्रॉसिंग आहे, त्याच्यामुळे मी रस्त्यावरती व्हिडिओ नाही काढत. आणि आता आपण आलो बिल्डिंगच्या जवळ, म्हणजे आपलं ऑफिसच्या जवळ आलोच आपण. तर याच्यासाठी वरती दोन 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 तीन माळे चढायचे, 2 3 4 5 काय असेल ते. जाऊ मग वरती, भेटू तुम्हाला वरती गेलं.
तर भावांनो, आपण फ्लोअरवरती पोहोचलो. फ्लोअर म्हणजे हा एक फ्लोअरच आहे. तर पाहू, ऑफिस बंद आहे चालू. लाईक करा तुम्ही. तर नेहमीप्रमाणेच आपलं ऑफिस बंद असते, फक्त काल उघडं होतं. तर फोन लावू त्यांना, विचारू काय काय नाही, आणि आल्यावरती भेटू मग तुम्हाला ऑफिसमध्ये डायरेक्ट. लाईक करा तुम्ही. तर भावांनो, ऑफिस उघडलंय, सर आलते त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढला. याच्यातला जो मधला आहे, मधला म्हणजे हा तो पूर्ण गठ्ठा म्हणजे त्याच्यात 500 आहेत बिलं, म्हणजे चेक करायचे. आणि आपलं जागा ही, आपली बॅग ही आणि आपलं ऑफिस हे. सर म्हणले काय आहे काय आहे ते कर म्हणले. हो, आपलं करायला म्हणजे डायरेक्ट म्हणले ड्रायव्हरांची लिस्ट काढ, फोन लाव त्यांना. तर लावू त्यांना फोन आणि भेटू तुम्हाला. दुपारी भेटू, संध्याकाळी भेटू, पाहू तसं. कारण आता काम आहे भरपूर भरपूर काम असल्यामुळं कसं व्हिडिओ काढता येत नाही आणि नेमकं सर पलीकडं असतात, त्याच्यामुळं तरी पण ट्राय करू आपण. नाहीच तर मग डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ जोडून टाकतो मी याला. तर पाहू, टाईम जर भेटला तर काढू. तर भावांनो, आताच आपण ऑफिसमधून सुटलो आणि आता जाऊ बस स्टँडवर. भेटू तुम्हाला बस स्टँडवर गेलो खाली जाऊ तर असंच खाली जाऊ.
आणि त्यात त्यात माझं 3 वर्षात 4.
तर भावांनो, आपण ऑफिसमधनं सुटलो होतो आणि म्हणजे तिथं आपण स्टँडवरती व्हिडिओ काढणार होतो, पण तिथं काय झालं माहिती आहे का, जरा जास्तच गर्दी होती तिथं आणि ती तुम्हाला दाखवता पण आली नाही, कारण खिशात होता मोबाईल आणि मोबाईल काढता पण आला नाही, कारण जागाच नव्हती, अजिबात काही जागा नव्हती. कारण जाम म्हणजे एकदम फुल भरलेली ST ना, फुल भरलेली, त्याच्यामुळं व्हिडिओ काढता आला नाही. तर आता ट्रेन येईल तिकून, मग आपण घरी जाऊ आणि भेटू तुम्हाला. तर थोडं म्हणजे ST थोडं हे होतं हे, कारण त्याच्यात थोडी गर्दी असती.
तर जाऊ आता ट्रेननी घरी जाऊ आणि जेवण काय जेवू, तसं भेटू तुम्हाला घरी गेलो. ट्रेन आली भावांनो आता. लाईक करा तुम्ही. आपण घरी जाऊ आता, ट्रेनमध्ये बसू आणि जाऊ आपण घरी आपल्या. ते समोर डब्बा खाली आहे, खाली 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 खाली. तर भावांनो, आपण आताच घरी पोहोचलो. ट्रेन आली आणि डायरेक्ट आपण घरी आलो. स्टेशनवरती बसत असतो आपण, तिकडं बसत असतो कोणत्या पण स्टेशनवरती निवांत, म्हणजे हवेशीर हवा, फॅनची हवा, <clears throat> मच्छर पण चावतात तिथं. पण आता आपण पोहोचलो घरी. जेवण पण झालं नाही, जेवण करायचं आहे अजून खाली जाऊन. तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. उद्या म्हणजे उद्या पण आपण कामावर जाणार आहेत. थोडं चाललं आहे गावाला जायचं, गावाला जायचं, पण नाही, मी नाही जाणार आहे. ते सांगतो तसं उद्या काय ठरते काय नाही. जर नाही गावाला जायचं नसेल मला तर, गावाला जर जायचं नसेल तर म्हणजे मी कामाला जाईल, <laughs> एवढंच, बाकी काही नाही. तर भेटू मग उद्या भावांनो. जय श्रीराम, <clears throat> जय श्रीराम.